नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध विनोदी कीर्तनकार, समाजप्रबोधक इंदुरीकर महाराज अहमदनगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील इंदोरी हे त्यांचे मूळ गाव. निवृत्ती महाराज इंदुरीकर या नावाने संपूर्ण महाराष्ट्रात ओळखतात. इंदुरीकर महाराजांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे बहात्तरला झाला. त्यांनी बी एडपर्यंतचे शिक्षण Gokhale education society college of Sangamner येथून पूर्ण केले. इंदुरीकर महाराजांनी सुरुवातीला शिक्षक म्हणून कार्य केले आहे. पुढे वयाच्या बावीसाव्या वर्षापासून कीर्तन करायला सुरुवात केली. इंदुरीकर महाराज यांच्या विनोदी कीर्तनासाठी ओळखले जातात. तसेच दोन हजार तीन साली त्यांच्या कीर्तनाची कॅसेट तयार झाली आहे आणि ते तितके सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले. ते जास्त चालू घडामोडीवर कीर्तन करतात, त्यामुळे त्यांचे चाहते जास्तच आहेत. तर मित्रांनो, ही माहिती सुप्रसिद्ध इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनासंबंध आहे. चला आता जाणून घेऊया त्यांच्या कुटुंबाबद्दल माहिती. त्यांची पत्नी पाहिलात का? त्या कशा दिसतात, काय करतात? तर यांच्या पत्नीचे नाव शालिनीताई देशमुख आहे. तर या सुद्धा मोठे कीर्तनकार आहेत. या दोघांना दोन मुले आहेत. हे यांचे कुटुंब संगमनेरमधील कोजेर येथे राहत असतात. अशा प्रसिद्ध कलाकारांची माहिती आवडली का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अनेक कीर्तनकाराबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.